Mai Marathi, माय बोलीचं महाचॅनल.
नमस्कार, मी अनिल चवळे. आपण आहोत आता श्री क्षेत्र माळेगाव येथे आणि दहा तारखेपासून इथं प्रतिवर्षाप्रमाणे खूप मोठी दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा भरते आणि हळूहळू लोक इथं यायला सुरुवात केलेली आहेत. इथं वेगवेगळ्या कला परंपरा यासाठी लोक येतात.
माझ्या पाठीमागे
आता इथं माझ्या पाठीमागं ते उंटही आलेले आहेत. उंटाची सुद्धा इथं खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात होते. उंटाची खरेदी विक्री तसेच घोड्याचा खूप मोठा बाजार इथं माळेगाव मध्ये भरतो आणि त्यासमवेतच गाढवांचा सुद्धा खरेदी विक्री या ठिकाणी होत असते. त्याचबरोबर पशु प्रदर्शन, श्वान प्रदर्शनही होतं. परत या ठिकाणी ह्या घोड्यांच्या शर्यती, परत या उंटाच्या सुद्धा या ठिकाणी शर्यती असतात आणि खरेदी विक्री खूप मोठ्या प्रमाणात होते. तर इथं आणखीन काहीतरी भाविक या ठिकाणी श्री खंडोबाराया यांना नवस बोललेला आहे आणि त्यांचं इथं भजन कीर्तन चालू आहे आणि भजन कीर्तन चालू आहे. खंडेरायाची आराधना करताना या ठिकाणी लोक दिसत आहेत. या ठिकाणी पूजा अर्चा सुद्धा त्यांनी केलेली आहे. वाघ्या मुरळीचं
कोण ठेवलेली आहे पूजा? कुणाची आहे? तुम्हीच आहेत का? त्यांना बोला की दोन मिनिट. राम राम राम.
तर या ठिकाणी ही वाघ्या मुरळीची पूजा चालू आहे.
चॅनल तुम्ही
खंडोबारायासाठी पूजा या ठिकाणी मांडलेली आहे. त्याच्यासाठी या ठिकाणी गीत म्हणणे, संगीत वाजवणे या ठिकाणी चालू आहे आणि एक ही वेगळी कला आहे, परंपरा आहे जिथं चालू आहे. हे वेगवेगळे गीत या ठिकाणी म्हणले जात आहेत. हे गीत आपण या ठिकाणी ऐकत आहोत. पूजा चालू आहे. ही कोणती पूजा आहे?
ते खंडोबाची आता ते आमच्या सरताचा कार्यक्रम,
हा,
शेवटी सरताचा कार्यक्रम असतो, म्हणजे याला म्हणतात अं, लग्नाची पूजा, खंडोबाच्या लग्नाची पूजा,
लग्नाची पूजा असते का? खंडोबाच्या लग्नाची पूजा असते.
जागरणाची.
हा, आणि हे जे आता गीत म्हणतायत हे कोणते गीत आहे? ते
आता ते खंडोबाचं
खंडोबाचे गीत आहेत का ते? वाघ्या वाघ्या मुरळीचे गीत आहेत.
वाघ्या मुरळीचं, वाघ्या मुरळीचं गीत.
हा,
हा, हो हो.
तर आपण आता गीत ऐकूयात.
आजी
आपण या ठिकाणी आता गीत ऐकत आहोत.
अहो भक्तीची पायात बेडी, मी म्हणू देवाची वेडी. अन भंडार भाळीन कपाळी माझ्या राणी, मी मोठ्या मनाची. देवासाठी नाचते मी परवा कुणाची, देवासाठी नाचते मी परवा कुणाची. हो अपमान माझा करू नका, घाव लागतो उरात. अपमान माझा करू नका, घाव लागतो उरात. अरे बाळपणाची मुरळी नाचे तुमच्या हो दारात. बाळपणाची मुरळी नाचे तुमच्या हो दारात.
लग्न असतं खंडोबाचं या ठिकाणी.
अरे वाईट बोलून नाव ठेवू नका मला हो दिन रात. वाईट बोलून नाव ठेवू नको मला रे दिन रात. मग कशाला पुजतोच कुळदैवत हे खंडोबा घरात.
आता आपण वाघ्या मुरळीचे या ठिकाणी भजन ऐकलेले आहे आणि आता या ठिकाणी खंडोर खंडोबारायाच्या लग्नाचा विधी आणि त्याचे गीत या ठिकाणी आपण ऐकलेले आहोत. तर दिवसेंदिवस या यात्रेमध्ये आता हळूहळू वाढ होत जाते आहे. मोजून पाच दिवस आता यात्रेसाठी शिल्लक राहिलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या अनेक भागातून लोक या ठिकाणी जमा होत आहेत. तर आता आणखीन पाहूया आपण इतर ठिकाणी काय आहे ते. आता मी ज्या ठिकाणी आहे या ठिकाणी श्री क्षेत्र खंडोबा रायाचे माळेगाव आहे आणि इथूनच जवळ बनवस हे गाव आहे जिथं म्हाळसादेवीचे मंदिर आहे आणि त्या म्हाळसादेवीच्या मंदिरात जाऊन म्हाळसादेवीची परवानगी घेऊन लोक या ठिकाणी वाघ्या मुरळी यात्रेला येतात. आणि मग इथं आता व्यवस्थित अशा त्यांच्या झाडा पा झाडाच्या ठिकाणी, इतर ठिकाणी किंवा जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी पाल टाकून ते राहत असतात आणि मग यात्रेला सुरुवात होत असते. तर ही अतिशय प्रसिद्ध असलेल्या यात्रे ठिकाणी लोकांचे या ठिकाणी येणं सुरू आहे आणि मग हे हळू हळूहळू या ठिकाणी त्यांचे घरं थाटतात, राहतात, अशी ही यात्रा आहे. तर आपण आणखीन पाहू पुढे कुठं काय आहे ते. या ठिकाणी पाहतो आहोत ते आनंदाश्रम आहे, ज्या ठिकाणी शक्ती उपासक संजीवन समाधिस्थ राजयोगी श्री सद्गुरू अंबादास महाराज यांची तपोभूमी आहे आणि या ठिकाणी त्यांनी त्यांची मध्ये समाधी आहे.
हा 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 समाधी आहे.
आणि त्यांचे आता या ठिकाणी आपण विचारू, या ठिकाणी उपस्थित आहेत.
समाधी आहे. हा,
तुमचं नाव काय?
शंकरराव महाराज, शंकर महाराज.
शंकर महाराज.
हा, सेवक इथला सेवा.
तर महाराज, ह्या जी आनंद आश्रम आहे याचा काय इतिहास आहे, काय माहिती आहे का सांगा तुम्ही.
हा, आता इथला काय इतिहास साहेब, असे शिष्य लोक येतात, दर्शन करतात, जातात.
हा हा.
हा हा महाराज सेवक होते इथले देवाचे पुजारी.
तर हे जे इथं समाधी आहे हे महाराज कोण होते? अच्छा, श्री खंडोबारायाचे सेवक पुजारी होते.
हा, सेवक पुजारी.
हा. तर त्यांनी पूजा झाल्यानंतर इथंच त्यांनी समाधी घेतलेली आहे
समाधी घेतली. हो.
काय काय कार्यक्रम चालतात?
इथं काही.
इथं कार्यक्रम काय आपलं कीर्तन, दिंडी वगैरे येतात पंढरपुरात इथं मुकामाला, त्याला
हा हम्म. अच्छा, हा.
सप्ताह वगैरे
जेवण खाऊन करतात, जेवण खाऊन करतात.
म्हणजे यात्रेतच काय एरवी पण?
नाही एरी येतात. हा, त्याला हा त्याला जागा देतात, त्याला स्वयंपाकाला तयार करायला स्वयंपाकाला खोली देतात.
इतर वेळा या ठिकाणी लोक येतात आणि जागा देतात. हा हा.
जेवण करून जेवण करून मुकाम करून दुसऱ्या दिवशी सकाळी पंढरपूरला लोक जातात दिंडी करणारे.
हम्म. अच्छा, म्हणजे पंढरपूरच्या दिंडीच्या वेळेस लोक इथं मुक्कामाला राहतात.
हा हा येतात, मुक्कामाला राहतात. हो, खंदारकर महाराजाची.
कोणती दिंडी राहते मुक्कामी?
कंधारकर महाराजची दिंडी इथं मुक्कामाला असते.
हा, खंदार इथं का काहीतरी चार पाचशे लोक राहते.
साधारण किती लोक इथं राहू शकतात मुक्कामी? हा?
हा, चार पाचशे लोक राहते. हो तेच.
तर धन्यवाद.
हा
आता आपण आणखीन पाहूया इतर ठिकाणी.
बरं सर, याचं काय?
तर या यात्रेदरम्यान या ठिकाणी असे शेकडो हॉटेल्स येत असतात, ज्या ज्यामध्ये हे सगळं पूजेचं सामान, परत खाण्यासाठी जिलेबी, शेव, चिवडा, पेढा या ठिकाणी बनवलं जातं.
पेढा, चिवडा, शेव.
तर असे अनेक हॉटेल येतात. तर इथं उपस्थित आहे. तुमचं नाव काय?
माझं नाव सोनू आहे. सोनू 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 जेवेरी.
सोनू.
हा, गंगाखेड.
अच्छा, गंगाखेडून. तुम्ही दरवर्षी येता का इथं?
दरवर्षी दरवर्षी.
किती वर्ष झालं येता? चाळीस पन्नास वर्ष झालं तुम्ही येता.
पन्नास वर्ष झाले.
बरं बरं. आणि गतवर्षीची यात्रा कशी होती? गतवर्षीची यात्रा चांगली होती का?
चांगली होती. हो.
हां. गेल्या वर्षी खूप दिवसात, एक मिनिट इकडे द्या. हां,
लॉकडाऊनमुळं कसं आहे, छान झालं गेल साली,
गेल्या वर्षी लॉकडाऊन नंतर यात्रा भरली त्याच्यामुळे छान झाली.
छान झाली.
तर तुम्ही पन्नास वर्ष झालं या ठिकाणी नेहमी येता.
हो,
तुमचा हा व्यवसाय म्हणजे तुम्हाला परवडतो का इथं आल्यानंतर करायला?
हा, परवडतं परवडतं.
परवडतो.
हा, हे सगळं हे पुरा पूर्ण आयटम करतो आपण सगळं.
काय काय बनवता तुम्ही या ठिकाणी? पेढा आहे, ते
हा, खाय नाही नाही ते नाही,
खायचे खायचं काय? खिचडी, भजे,
ते
खिचडी भजी नाही, फक्त भजे.
हे प्रसाद तुम्ही स्वतः बनवता?
हा, स्वतः हे काय चालूच आहे काम. हे काय खडकी, वाळी बर्फी, ते बताशे, ते कांडी आणि ते साखर फुटाणे आणि हे खव्याचा पेढा.
याला काय म्हणतात हे? ते हा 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 साखर पोटाने, खव्याचा पेढा. हा पेढा खव्यासाठी मग तुम्ही खवा वगैरे कुठून आणता?
हा, ते जिलेबी. खवा लातूर सोला आपल्या ह्याच्यावर आणतो, धारूर.
दारून खवा घेऊन येता. तर हे सगळं तुम्हाला एकंदरीत पर
साधारण कधीपासून सुरू होते गर्दी गिराईक वगैरे?
गिरेक दहा तारखेपासून आता चालू होतो समजा.
पंधरा दिवस चालते समजा.
हा, पंधरा दिवस तिथून चालते.
यावर्षी दुष्काळाचा काही परिणाम होईल असं वाटतंय का?
नाही नाही, काही होणार नाही,
नाही ना?
यावर्षी
म्हणजे तुम्हाला माहिती आहे
हे न कसं आहे, नवसाची जत्रा यात्रा आहे, लोक इथे येणार येणारच आहे दर्शनाला.
येणारच, म्हणजे काही झालं तरी दर्शनाला येणार, म्हणजे
दर्शनाला येणार आणि खर्च करणार.
हा हा.
श्रद्धा आहे खंडोबा.
हा,
किती कि- किती लोक येत असतील साधारणपणे यात्रेत इथं?
खूप येतात, खूप लोक.
खूप म्हणजे त्याचे
दोन तीन लाखच्या वर.
तर आपण यांना
रोज तेवढेच येतात, तेवढेच जातात, तेवढेच येतात असं आहे.
अच्छा.
महाराष्ट्रातून पुरा ऑल इंडिया मधून येतात असं आहे. घोड्याची व्यापारी बकरे जात, गाढव, घोडे, खुंट, वानेर आणि सगळे पुरा कुत्रे सगळे येतात इथं.
वानेर, कुत्रे. श्वान, हा.
सगळे नंबर एक येतात का.
धन्यवाद. तर या ठिकाणी भक्त येतातच, काही शिक्षक लोक या ठिकाणी लेकरं सहली सुद्धा घेऊन येतात. नमस्कार सर, आपलं नाव काय?
माझं नाव राजू चिलकरवार.
अच्छा, आपली शाळा?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्रेवाडी.
केंद्रेवाडी. अच्छा, हे लेकरं आपण इथं शाळेची कशासाठी घेऊन आलात?
दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा माळेगाव यात्रा असते.
हम्म.
यात्रेच्या वेळेस खंडोबाचं दर्शन होत नाही.
हा.
मग आता यात्रा सुरू व्हायला थोडा अवधी आहे, म्हणून दर्शन पूर्ण होईल देवाचं, म्हणून सहलीच्या निमित्तानं कंधारचा किल्ला आणि साखर कारखाना, सिद्धी शुगर साखर कारखाना आणि श्री क्षेत्र माळेगाव यात्रा.
हा हा हा. अच्छा, म्हणजे साखर कारखाना जाऊन आलात, कंधारचा किल्ला पाहिलात आणि इथं खंडोबारायाचं दर्शन घेऊन या लेकरांना.
आणि हा खंडोबारायाचं दर्शन घेऊन आम्ही आमच्या सहलीची सांगता करत आहोत.
तर इथं तुमचं, तुला बोलता येतं का?
हा, बोलते बोलते. हा, ये माय पुढे.
ये- ये पुढे. हा, ओके, हातात धरा सर. हा, तुझं नाव काय बेटा?
अंजली सायस केंद्रे.
जोरात बोल.
अंजली सायस केंद्रे.
अच्छा अच्छा, तुम्ही आता कुठून कुठून आलात?
साखर कारखाना आणि अ, आम्ही किल्ला बघून.
किल्ला. आता इथं तुम्ही अं, कुठं दर्शन घेतलात?
खंडोबाचं.
खंडोबा रायाचं दर्शन घेतलात. सगळं सगळ्या लेकरांना कसं वाटलं रे दर्शन घेऊन?
हा.
छान?
कुणा कुणाला छान वाटलं हात वर करा.
स- सगळ्यांना छान वाटलं. हा, तर धन्यवाद sir, thank thank you very much. तर मी आताच तुम्हाला सांगितलं होतं की असे शेकडो दुकानं या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी आमच्या महिला भगिनी आहेत, त्यांना आपण विचारू. तुमचं नाव काय आहे?
बेबी गंगाधर काळे.
जवळ जवळ धरा ते. हां हां, राहू द्या, तुम्ही बी थांबा, काय अडचण नाही. हां, तुमचं नाव काय म्हणलात?
बेबी गंगाधर काळे.
गाव?
राणी सावरगाव.
राणी सावरगाव. तर तुम्ही केव्हापासून या यात्रेसाठी येता?
आम्ही
चौथी पिढी आहे आता.
अच्छा.
पणजी, आजी, आई, वडील आणि आता मी आलो.
हां हां हा. अच्छा, म्हणजे ते तुमची चौथी ते पाचवी पिढी या या व्यवसायामध्ये. काय काय बनवता तुम्ही?
आम्ही कांडी, बतासा, साखर फुटाणे, भजी, शेव, चिवडा, जिलबी, पेवडी,
अच्छा.
राणी सावरगावचे आहेत आम्ही.
राणी सावगाव जवळपास.
हा, देवीच्या समोरच आमचं घर आहे. देवीला पण आमचा ह्याचा मान आहे.
बर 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 हो.
हो, रेणुका देवी संस्थानमध्ये आमचा सहभाग आहे.
तिथं हॉटेल आहे की नाही?
हो, देवीपाशी हॉटेल नाही,
हा, आहे ना.
हं.
प्रसाद आहे पुरवठा.
हे सगळं प्रसाद, नारळ प्रसाद, तेल.
हम्म.
तर इथं चांगली विक्री होते.
हो हो.
हो, होती, पोटापुरतं होतं, असं काही लई काही नाही.
तुम्ही
फार हो.
हा हा हो, पाचवी.
श्रद्धेपोटी आता खंडोबा. हा, पाचवी पिढी आहे. या वर्षी कसं राहील वाटतंय?
या वर्षी आता कसं आहे बघा, पब्लिक येण्यावर राहतो हो धंद्याचं.
नाही, दुष्काळ आहे थोडा.
हा, पब्लिक वर राहतं हे, असं काही नाही.
गेल्या वर्षी चांगली भरली होती का?
धन्यवाद.
आता आपण पाहत आहोत या ठिकाणी आकाश पाळणे, आडवं फिरणारे पाळणे आणि ते वेव वेव टाईप फिरणारे पाळणे असं या ठिकाणी यात्रेमध्ये आलेले आहेत. त्यांची आता इथं बांधणी चालू आहे, सगळं बसवणं चालू आहे. काही दिवसातच आपणाला या हे सगळं पूर्ण असं खचाखच भरलेलं दिसेल. हे सुद्धा यात्रेमधलं खूप मोठं आकर्षण आहे. आकाश पाळणे वगैरे खूप मोठी या ठिकाणी आपल्याला गर्दी पाहायला मिळते. तर नमस्कार, आज आपण या ठिकाणी इथंच थांबू. पुन्हा आणखीन नवीन भागात भेटूया नवीन माहितीसह. नमस्कार.